जय महाराष्ट्राच्या शून्य प्रहर या कार्यक्रमामध्ये निलेश राणे यांनी महत्त्वपूर्ण वक्तव्य केलेलं आहे. हिंदुत्वासाठी मरायला पण तयार असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. भाजपाचे सरकार आहे म्हणून मुसलमान नियंत्रणात. शून्य प्रहरमध्ये निलेश राणे यांनी हे वक्तव्य केलं आहे. जय महाराष्ट्राच्या शून्य प्रहर या कार्यक्रमामध्ये डॉक्टर निलेश राणे यांनी काय वक्तव्य केलं पाहूयात.
ह्यांना ताकद दाखवायची आणि आम्ही गप्प बसायचं, हा विषय होऊ शकत नाही. हा एवढा सोपा नाही. तुम्हाला जर वाटत असेल ना आमच्यासारखी, अहो आम्ही जायलाही तयार आहोत, लक्षात ठेवा, आम्हाला भीती नाही. कारण का एकाचा गेल्यानंतर ना जीव, जर कोणतरी समाज उठत असेल ना तर असा जीव गेलेला बरा, अशा ह्या कारणासाठी.
पण आता
पण तुम्ही जे म्हणताय ना की वाट बघायची, अरे वाट बघायची कशासाठी? म्हणजे घरामध्ये घुसायसाठी? हे असं नाही चालणार. आमच्याकडे एकच देश आहे हिंदूंचा, दुसरा देश कुठे? नेपाळ एक छोटा देश होता, तो 90% हिंदू होता, आता नाही राहिला तेवढा.